नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक जुलै सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचे आणि भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. कोकण घाटाच्या आसपास मध्यम ते मुसळधार, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका मध्यम, मराठवाड्याच्या दक्षिण भागात धाराशिव, सोलापूर थोडासा पूर्व भाग, लातूर, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, चंद्रपूरचे राहिलेले भाग या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला. चंद्र त्यानंतर इकडे जळगावच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी झाल्या. मग राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी क्वचित हलक्या फुलक्या सरी पाहायला मिळाल्या. आणि यानंतर सध्याची स्थिती जर पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगडवरती आलेलं आहे. छत्तीसगडच्या उत्तर भागात आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा सुद्धा याच्या आसपासच आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. राज्यातही बऱ्याच प्रमाणात ढगाळ हवामान आहे आणि फक्त इकडे चंद नंदुरबारचे थोडेसे उत्तरेकडील भाग वगळता राज्यात बऱ्याच ठिकाणी जास्त ढगाळ वातावरण आहे. हलक्या फुलक्या सरी किंवा हलक्या मध्यम मान्सून सरी राज्यात सक्रिय आहेत, पण व्याप्ती अजूनही सार्वत्रिक नाही. मात्र बऱ्याच प्रमाणात ढगाळ हवामान आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळत असतील आणि रात्रीसुद्धा अशाच प्रकारच्या हलक्या मध्यम सरी राहतील. उद्याचा अंदाज जर पाहिला तर उद्या चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सांगली घाट, पुणे घाटाकडील पश्चिमेकडील भाग असतील. मुसळधार पाऊस सरी राहण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नाग त्या इकडे मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक पश्चिम भाग असतील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळचे भाग असतील किंवा इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, जळगाव या ठिकाणी विखुरलेला स्वभाव म्हणजे एक दुसऱ्या भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. राहिलेला भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिमेकडील भाग हलका मध्यम मान्सून सरी. पूर्वेकडे विशेष जोर नाही. सांगलीचा पूर्व भाग, सोल साताराचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड झालं तर क्वचित हलक्याशा सरी होऊ शकतात, विशेष शक्यता मात्र नाही. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, जळगाव धुळ्यात मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा मुसळधार पावसाचे येलो अलर्ट, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. त्यानंतर नंदुरबार, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड हलका पाऊस किंवा हलकी गर्जना आणि राहिलेल्या उर्वरित ठिकाणी झाल्या तर क्वचित हलक्याशा सरी पाहायला मिळतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.